महाराज संग्राम भंडारे यांच्यावर कारवाई करावी, काँग्रेसच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन. नगर तथाकथित महाराज संग्राम भंडारे यांच्याकडून दिल्या जाणाऱ्या जाहीर धमक्या व द्वेषपूर्ण वक्तव्यांबाबत तातडीने कारवाई करण्याबाबत आज अहिल्यानगर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन देण्यात आले. यावेळी अहिल्यानगर जिल्हा काँग्रेस कमिटी व सर्व तालुका काँग्रेस अध्यक्ष व पदाधिकारी उपस्थित होते. यामध्ये प्रभावती घोगरे, सरचिटणीस प्रदेश काँग्रेस, राहुल उगले, प्रदेश सचिव युवक काँग्रेस, शहाजीराजे भोसले, दीप चव्हाण, अध्यक्ष नगर शहर, शामराव वागसकर, सरचिटणीस जिल्हा काँग्रेस, रिजवान शेख, अध्यक्ष भिंगार, अरुण मस्के, नगर तालुका, मनोज गुंदेचा तसेच बाळासाहेब भंडारी, अनिश चुडीवाला, नासिरभाई शेख, पाथर्डी अध्यक्ष, बाळासाहेब आढाव, राहुरी अध्यक्ष, दादा पाटील राहुरी, सुनील क्षेत्रे आदींसह मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. निवेदनात म्हटले आहे की तथाकथित महाराज संग्राम भंडारे हे सातत्याने समाजात द्वेष पसरवणारे, भडकवणारे आणि राजकीय हेतूने लोकांच्या भावनांशी खेळ खेळणारे विधाने करत आहे. अलीकडेच त्यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे वर्किंग कमिटी सदस्य माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या विरोधात आम्हाला नथुराम गोडसे व्हावे लागेल असे धक्कादायक विधान केले असून त्यातून त्यांनी थोरात साहेबांना जीवे मारण्याची उघड धमकी दिली आहे. याशिवाय भंडारे हे वारंवार थोरात कुटुंब व त्यांच्या समर्थकांविरुद्ध चिथावणीखोर विधानं करत असून सार्वजनिक जीवनात दहशत आणि वैमनस्याचे वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. त्यासाठी आमची मागणी आहे की संग्राम भंडारे यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करावी, त्यांच्या सर्व भडकाऊ आणि द्वेषपूर्ण भाषणांची चौकशी करावी व अशा प्रकारच्या द्वेषपूर्ण कृत्यांना समर्थन करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करावी. अहिल्यानगर जिल्ह्यातील जनता सजग आहे आणि कुणी यापुढे धार्मिक किंवा राजकीय कारणाने गोंधळ निर्माण करण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्यावर प्रशासनाने कठोर कारवाई करण्यात यावी. आम्ही या विषारी वक्तव्यांचा जाहीर निषेध नोंदवत आहोत आणि प्रशासनाकडून तात्काळ कारवाईची अपेक्षा करत आहोत. प्रतिनिधी महेश कांबळे.
नमस्कार. काल संगमनेर येथील घुलेवाडी येथे सप्त्यामध्ये श्री संग्राम भंडारे यांनी जे कीर्तन सेवेमध्ये जे वर्तन केलं, जे बोलले ते त्याचा निषेध म्हणून आज आम्ही येथे अहिल्यानगर पोलीस स्टेशनला आलेलो आहोत. कुठल्याही कीर्तनकाराने कीर्तन करताना धार्मिक, सामाजिक व आध्यात्मिक बोललं पाहिजे. कुठल्याही राजकीय नेत्याच्या सांगण्यावरून किंवा त्याच्या त्याच्या मदतीने राजकीय वक्तव्य केलं नाही पाहिजे. परंतु महाराष्ट्राचे नेते, माजी महसूल मंत्री, संगमनेरचे भाग्यविधाते आदरणीय थोरात साहेब यांच्या विरुद्ध जे त्यांनी वक्तव्य केलं याचा निषेध करण्यासाठी आम्ही आलो आहोत. म्हणजे थोरात साहेबांचं संगमनेर भागामधील काम, त्यांचं आदर सर्वांना माहीत आहे, परंतु आम्हाला नथुराम गोडसे व्हावं लागेल अशा पद्धतीचं जे वक्तव्य केलं, हे एका कीर्तनकाराच्या तोंडी ही भाषा शोभत नाही. कीर्तनकार म्हणजे तुकाराम महाराज, एकनाथ महाराज, चांगदेव महाराज, नामदेव महाराज यांची कीर्तनं बघा. समाजामध्ये प्रबोधन करण्याचं काम त्यांनी केलं, समाज घडवण्याचं काम त्यांनी केलं. परंतु आज हे कीर्तनकार म्हणजे मोठ्या मोठ्या नेत्यांच्या, पुढाऱ्यांच्या थैल्या पैसे घेऊन व्यासपीठावर कीर्तनाऐवजी जातीपातीचं राजकारण चालू आहे, धर्माच्या नावाखाली लोकांना अंधश्रद्धेकडे वळवण्याचं काम चालू आहे. याचा जाहीर निषेध केला पाहिजे. आज पोलीस स्टेशनला अहिल्यानगरला आमचं सांगणं आहे DYSP साहेबांना का यात तुम्ही जातीने लक्ष घाला. कीर्तनकाराने फक्त सेवा दिली पाहिजे. श्रोते हे सर्व जात धर्माचे तिथं ऐकण्यासाठी येतात, सर्व पक्षाचे येतात, विशिष्ट जाती जमातीचे नसतात. असं असतानाही आपण नेहमी हिंदुत्वाचा वगैरे मुद्दा घेऊन श्रोत्यांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न तुम्ही करता, ठराविक नेत्यांचंही गुणगान गाता, तेव्हा याचा निषेध व्यक्त करतो. यात शासनाने लक्ष दिलं पाहिजे. पोलीस स्टेशनवर पोलिसांना माझी विनंती आहे, आपण स्वतः सर्व जबाबदारीने हे सर्व बारीक निरीक्षण करून त्यांना विरोध केला पाहिजे, त्यांना शिक्षा झाली पाहिजे. जे तथाकथित ते महाराज आहेत, ते कसे महाराज आहेत? जर ते अशा पद्धतीने त्यांचं संभाषण आहे, तुम्ही त्यांचे मीडियावरची याची भाषणं बघा, एकदम आवेशपूर्ण आणि असं ते बोलत होते, तेव्हा त्यांना शिक्षा झाली पाहिजे. काँग्रेस पक्षाच्या वतीने अहिल्यानगरमधील सर्व काँग्रेसचे पदाधिकारी, सर्व नेते, आम्ही सर्व आज इथे आलेलो आहोत व याची चौकशी झाली पाहिजे व त्या कीर्तनकाराला शिक्षा झाली पाहिजे असं आमचं मत आहे.
गृहमंत्र्यांनी अद्यापर्यंत कोणती कारवाई?
जर याच्याकडे लक्ष दिलं गेलं नाही तर आम्ही महाराष्ट्रभर हे आंदोलन छेडू. हे कुठंतरी थांबलं पाहिजे. धार्मिक व्यासपीठावरून राजकारण करणं हे महाराष्ट्रातील पुरोगामी संस्कृतीला शोभत नाही. आणि आता मी बघते सगळीकडे हे महाराज लोक राजकारण्यांच्या हातचे बाहुले बनून सगळीकडे राजकीय वक्तव्य करतात. श्रोते तुम्हाला धार्मिक आणि सामाजिक गोष्टी ऐकण्यासाठी आलेल्या असतात, तेथे जातीपाती, गट तट, पक्षाबद्दल बोलू नये. तेव्हा या प्रवृत्तीला आळा बसला पाहिजे अशी आमची विनंती आहे. गृहमंत्र्यांनी, मुख्यमंत्र्यांनीही इथे पक्ष, गट, तट न पाहता निरपेक्षपणे याकडं लक्ष घालून आम्हाला न्याय दिला पाहिजे, थोरात साहेबांना न्याय दिला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. हे सर्व सांगण्यासाठी, निवेदन देण्यासाठी आम्ही मोठ्या संख्येने उपस्थित झालो आहोत.
दिवसापूर्वी जो घुलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर येथे जो हरिनाम सप्ताहामध्ये तथाकथित कीर्तनकार संग्राम भंडारे यांनी जो गलिच्छपणा केला आहे, सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये आमचे नेते, सुसंस्कृत नेते आणि ज्याची खाते एकदम शांत संयम आहे असे आमचे नेते बाळासाहेब थोरात साहेब यांच्यावर जो त्यांनी धमकीचा व्हिडिओ व्हायरल करून हत्या करू आणि आम्ही नथुराम गोडसे होऊ आणि गांधीजींना मारणाऱ्या नथुराम गोडसेचं जर काही समर्थन करत असेल त्याचा आधी आम्ही अहमदनगर जिल्हा अहिल्यानगर जिल्ह्याच्या वतीने जाहीर निषेध करतो आणि त्या कीर्तनकारावर गुन्हा दाखल होऊन तात्काळ अटक व्हावी यासाठी आम्ही अहिल्यानगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक घागरे साहेब यांना आज आम्ही पदाधिकाऱ्यांच्या वतीने निवेदन दिलं आहे. जर त्यांनी काही कारवाई केली नाही तर आम्ही त्यांच्या विरोधात उग्र स्वरूपाचं आंदोलन, जेल भरो आंदोलन, वेळ पडली तर नाही का रस्ता रोकोही आम्ही करण्यास मागं पुढं बघणार नाही आणि संग्राम भंडारे यांना अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पाऊल ठेवून देणार नाहीत युवक काँग्रेसच्या वतीने, असं मी बोलतो सांगतो. त्यांना जाहीर आव्हान आहे सरकारला पण, जे काही वाचाळ विरुद्ध दोन चार जे सोडले आहेत ज्यांनी पुरोगामी महाराष्ट्राचं वातावरण खराब होत चाललं आहे. कीर्तन हरिनाम सप्ताहामध्ये कीर्तनामध्ये आपण अभंग वाणी ही बोलतो तर त्यांनी नाही का पक्षाचं नाही का राजकारण स्वरूप दिलं आहे. आत्तापर्यंत कधीच असं झालं नाही. कुठं नेऊन ठेवला महाराष्ट्र? मुख्यमंत्र्यांनी, विद्यमान गृहमंत्र्यांनी याच्या जरा बारकाईने लक्ष द्यावे आणि जे अजितदादा स्वतःला पुरोगामी विचाराचा यशवंतराव चव्हाणांचा साहेबांचा वारसा सांगतात त्यांनी पण जरा थोडं यात लक्ष घालून या संग्राम भंडाऱ्याला तात्काळ गुन्हा नोंदवून त्याच्यावर महाराष्ट्र द्रोही म्हणून शिक्का हे करून त्याच्यावर दहशतवादी खटला चालवून आपले राष्ट्रपिता महात्मा गांधी जे आहेत, पंतप्रधान पण ज्याचा नाका बाहेर देशात गेला उल्लेख करतात आणि हितालचे असे वाचाळवीर नाका पाळतात, म्हणजे यांचे विचार कोणचा आहे हे यातून नाका समोर येतं. आणि भाजपच्या विरोधात जे आत लवकरात लवकर त्यांनी ॲक्शन घेतली नाही त्याच्या भाजप समर्थकाच्या विरोधात तर आम्ही कारवाई उग्र स्वरूपाचं आंदोलन करू, एवढंच सांगतो.
जे त्यांनी संप्रदायामध्ये, आता वारकरी संप्रदायामध्ये जर म्हटलात तर पहिले तिथं एक नम्रता आणि नम्रतेच्या पुढं जेव्हा आपण एकमेकांचे दर्शन घेतात तर महाराजांचे पाय पडल्यानंतर महाराजाला सुद्धा समोरच्या व्यक्तीचे भक्तांचे सुद्धा पाय पडावे लागते. असे संप्रदायामध्ये नाथांनी किंवा त्यांचे गुरु महाराजांनी अशी शिकवण दिलेली आहे. आणि नम्रतेचा तर विषयच नाही आहे, कारण की त्यांच्याकडं फक्त फक्त आणि फक्त ज्यांनी जे शब्द आणि त्यांना शिक्षण जे दिलेली आहे, गुरुकुल त्यांनी घेतलेलं असेल तर त्यांना फक्त समाजामध्ये प्रबोधन करून संप्रदायाची कशी वाटचाल पुढे जाईल या संदर्भात त्यांना शिकवण दिलेलं आहे. परंतु काही त्यांच्या नाथ संप्रदाय असेल किंवा वारकरी संप्रदाय असेल त्याच्या भक्ताच्या नादी न लागता राजकीय कुठल्या तरी एखाद्या नेत्यांच्या नादी लागून त्यांनी मला वाटतं का संप्रदायामध्ये आणि त्यांना शिक्षण जे दिलेली आहे संस्कृतीचे, ते त्यांनी ते विसरलेले आहे. या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो का कुठलंही महाराज कुठल्याही स्टेजवर आपल्याला मी सांगू इच्छितो का अनेक महाराज लोक, मॅडम तुम्हाला हे बी सांगतो का तुम्ही त्यांच्याकडे गेले तर ते राजकीय लोकांना स्टेजवर सुद्धा येऊन देत नाही. बोलायचं तर फार नंतरचं राहिलं. तर याच्यानंतर तुम्ही असं म्हटल्यानंतर तुम्हाला असे अनेक भारत देशामध्ये जे मोठे मोठे जे महाराज लोक आहे ते तर पायसुद्धा पडून देत नाही. परंतु या महाराजांच्या संदर्भातल्या यांना महाराजगिरी कमी आणि नेतागिरी जास्त, आणि नेतागिरी करून की करावी नेता, त्यांना त्यांचे ते स्वतंत्र व्यक्ती स्वतंत्रता आहे. परंतु एक सज्जन माणूस, तो संस्कृती माणूस, ज्यांच्याकडं 7 वेळा जो माणूस आमदार म्हणून या महाराष्ट्रामध्ये या संगमनेरमध्ये निवडून येतोय आणि तो मुख्यमंत्रींच्या संदर्भातलं त्यांना पोटात ते जे गोळा आलेला आहे का ते भाविक मुख्यमंत्री होणार म्हणून त्यांनी जे सगळ्या लोकांनी, सगळ्या पक्षाच्या लोकांनी, फार भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि कोणची शिवसेना उबाठा सोडून त्यांनी प्रत्येकाच्या या ठिकाणी हा व्यक्ती फार पुढं जाईल म्हणून त्यांनी त्यांचं षडयंत्र तयार करून एक बागलबुगल त्यांनी जे निर्माण केलेली आहे. आणि आता त्यांच्या मतदारसंघामध्ये वेळोवेळी जाऊन अशी द्वेष भावना निर्माण.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई बन.